शिवसेना म्हणजे निवडणुकांची सोय नव्हे तर श्रद्धेनं जपलेलं हिंदुत्व. कोल्हापुरात भगवा पुन्हा डौलानं फडकवण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी निर्धार व्यक्त केला आहे. आज मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील पक्ष पदाधिकाऱ्यांना ठाकरे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. निवडणुकांची चाहूल लागताच हिंदुत्वाचा नारा देणाऱ्यांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कडक शब्दात फटकारलंय. आपलं हिंदुत्व हे स्वार्थासाठी नव्हे, श्रद्धेनं जपलेलं आहे असं ठामपणे सांगत त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. सोयीच्या हिंदुत्वाच्या बुरख्याखाली जातीभेदाचं विष पेरणाऱ्यांना जनतेनं ओळखलं पाहिजे असंही ते म्हणाले. आज मातोश्रीवर झालेल्या कोल्हापूर जिल्हा आढावा बैठकीत ते बोलत होते. छत्रपतींच्या करवीर नगरीत भगवा पुन्हा डौलानं फडकवायचा आहे. सत्ता नसली तरी संघर्ष संपलेला नाही, त्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड ईर्ष्येनं उतरावं असं आवाहन त्यांनी यावेळी केले. या बैठकीला शिवसेना नेते विनायक राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संजय पवार, विजय देवणे, संजय चौगुले, वैभव उगळे, सुनील शेंत्रे यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.